डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया पक्षाची पश्चिम महाराष्ट्र राज्यस्तरीय बैठक सांगली येथे संपन्न झाली. या बैठकीमध्ये आगामी लोकसभा निवडणुकीच्या अनुषंगाने काही महत्त्वाच्या विषयावर चर्चा झाली. यामध्ये स्वबळावर लढण्याचा निर्णय पक्षाने घेतला होता, परंतु कार्यकर्त्यांशी चर्चा केल्यानंतर सध्या स्वबळावर लढणं म्हणजे प्रतिगामी शक्ती असलेल्या भाजप आणि संघाला निवडून देणं आहे, असा सूर बैठकीत झाल्यानंतर महाविकास आघाडी अर्थात इंडिया आघाडी यांच्याशी आपण चर्चा केली पाहिजे. राष्ट्रवादी पक्षाचे प्रमुख शरदचंद्र पवार यांच्याबरोबर दोन बैठका डीपीआयचे प्रमुख प्राचार्य सुकुमार कांबळे व राज्य अध्यक्ष डीपीआय अजिंक्य चांदणे यांच्यात झाल्यात. आमच्या पक्षाच्या काही अटी आहेत, त्यावर चर्चा झाली आहे. त्या चर्चा पूर्ण झाल्यावर आम्ही राष्ट्रवादी काँग्रेससोबत युती करण्यास तयार आहोत. मुंबईमध्ये पत्रकार परिषदेमध्ये राष्ट्रवादी व डीपीआय याच्यामध्ये युती झाली तर जाहीर होईल, तर आमच्या अटी मान्य झाल्या नाही तर महाराष्ट्रातील 5 आम्ही लढणार आहोत. सदर बैठकीमध्ये 5 जिल्ह्याचे अध्यक्ष व प्रमुख सी महाराष्ट्र उपाध्यक्ष डीपीआय सतीश लोंढे, महाराष्ट्र राज्याध्यक्ष अजिंक्य चांदणे व संस्थापक अध्यक्ष सुकुमार दादा कांबळे व मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते. पत्रकार Rajendra Shinde, Zee news Marathi.
Democratic party of India हा आमचा स्वतंत्र पक्ष आहे, तो निर्णय आमचा आहे. कोणामुळं कोण किती पडते त्याच्याकडं आम्हाला जाण्याची काही गरज नाही. डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडिया हा राजकीय पक्ष आहे, त्याचे लीडर आम्ही आहोत. आमचा निर्णय आम्ही घेणार आहोत. आमच्यामुळे कोण पडेल न पडेल हा वेगळा भाग आहे. वंचित आता एवढं वंचितचं चाललेलं आहे मागण्याचं, तर वंचितला सुद्धा ते दाद द्यायला तयार नाहीत. RPI तर काय मागायलाच पण तयार नाही, आठवडे काय तिथं तळ ठोकूनच आहेत. आणि म्हणून डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाचा उद्देश असा आहे की मत विभागणी टाळून BJPला रोखणं, या उद्देशाने आम्ही महाविकास आघाडीसाठी चर्चा करतो. संविधानामध्ये कलमामध्ये दुरुस्त करण्याचा अधिकार घटनेने दिलेला आहे, बदलण्याचा अधिकार घटनेने दिलेला नाही. म्हणजे ही एक भीती घातली जाते, संविधान बदलणार, संविधान बदलणार. घटनेमध्ये काय कलमांमध्ये दुरुस्ती करू शकतात ते, घटना बदलण्याचा अधिकार घटनेने दिलेला नाही. आणि घटना जर बदलायचं म्हटलं तर ती हुकुमशाही आली आणि ती हुकुमशाही देशामध्ये चालू शकत नाही, ती कधीही उद्ध्वस्त होऊ शकते. आणि म्हणून आमचं असं मत आहे की लोकशाहीमध्ये काय अराजकता माजली तर हुकुमशाही यावी असं वाटतं लोकांना, पण एकदा हुकुमशाही प्रस्थापित झाली तर ती उद्ध्वस्त करायला अनेक वर्ष जातात. ह्या भीतीपोटी BJP नावाचा पक्ष हा हुकुमशाही प्रवृत्तीचा पक्ष आहे. कधी पत्रकार परिषद पंतप्रधानांनी घेतलेले नाहीत. चौथा खंबा आहे तो इलेक्ट्रॉनिक मीडिया आहे, प्रिंट मीडिया आहे, त्याच्यासोबत पंतप्रधान कधी येत नाही. ही हुकुमशाही आहे. मन की बात याच्या माध्यमातून आपलं मन ते मोकळं करतायत. ह्या हुकुमशाहीची पावलं समाजानं ओळखलेली आहेत आणि म्हणून ह्या देशातला कामगार असेल, दलित असेल, अल्पसंख्याक असेल, शेतकरी असेल, हा सगळा अस्वस्थ आहे. त्याला BJP नको आहे. आणि म्हणून ह्या BJPला हटवण्यासाठी मताची विभागणी होऊ नये म्हणून आम्ही महाविकास आघाडीच्या सोबत चर्चा करत आहोत.